आपली नदी आपली जबाबदारी. आपली नदी आपली जबाबदारी. आपली नदी आपली जबाबदारी. आपली नदी आपली जबाबदारी. Speak up now or lose forever. Speak up now or lose forever.
The river is alive, let it stay that way. The river is alive, let it stay that way. The river is alive.
अरे, एवढी मोठी चेन नका करू, तुम्हाला कठीण जाईल चालायला.
करू दे, करू दे.
I planted 10, 12 trees and I want to protect you.
हा आहे पुण्यातल्या बाणेर, बालेवाडी, औंध आणि पिंपरी चिंचवडमधल्या पिंपरी निलख परिसरातील नागरिकांनी मिळून काढलेला मोर्चा. पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्याकडून मुळा मुठा नदीच्या काठावर जे काही भराव टाकून नदी काठ सुशोभीकरण प्रकल्प रेटण्यात येतोय, त्या विरोधात नागरिकांनी एकत्र येऊन जो काही मोर्चा काढला आहे, त्यांची मागणी आहे नदीमध्ये भराव जो काही टाकताय तो न टाकता नदीच्या प्रदूषणावर काम करावं. नदीच्या प्रदूषण कमी करण्यासाठी नदी काठावर
Twinkle, twinkle, little star.
प्रक्रिया प्रकल्प, महिला प्राणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात यावेत अशी मागणी पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, राज्य सरकार या नागरिकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून आपले प्रकल्प, कोट्यावधी रुपयांचे प्रकल्प पुढे रेटत आहे आणि नदीचा जीव घेत आहे, नदीचा काठ उद्ध्वस्त करत आहे. असे विध्वंसकारी प्रकल्प आपल्याला नकोत ही मागणी घेऊन पुण्यातील पर्यावरणप्रेमी व निसर्गप्रेमी, नदीप्रेमी, झाडांचे प्रेमी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. या मोर्चामध्ये ख्यातनाम सिने अभिनेते सयाजी शिंदे हे देखील सहभागी झालेले आहेत. लोकांच्या या मागणीकडे सरकारने, व्यवस्थाने, प्रशासनाने योग्य दखल घ्यावी आणि हे निसर्गाचा बळी घेणारे प्रकल्प रद्द करावेत. आपण पुढील टप्पा देखील लवकरच बघणार आहोत. हे आंदोलन जेव्हा आता चालू होईल इथून पुढच्या भागामध्ये, सध्या आपण आहोत ज्युपिटर हॉस्पिटलच्या जवळ, जे औंध बाणेरमध्ये आहे. इथून राम मुळा नदी ह्याच्या संगमावर आपण जाणार आहोत. मोर्चा चालू झाल्यानंतर आपण पुन्हा लाईव्ह येणार आहोत. धन्यवाद.
ते दाखव ना कोणचं टॅटू.